हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या नवीन ब्लॉगला. तर आज रविवार आहे आणि प्लस आज आहे मदर्स डे. तर सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आईशिवाय जग नाही असं म्हणतो ना, खरीच गोष्ट आहे. सो सगळ्या आयांना, म्हणजे जेवढे सगळ्यांचे मदर्स आहेत त्या सगळ्यांना देवाने खूप भरभराट अशी देवो आणि त्यांना खूप दीर्घायुष्य आणि आरोग्यदायी आयुष्य देऊ दे, हीच अशी प्रार्थना मी करते. आणि चला सुरुवात करते व्लॉगला. सो आता ना मला वाटतं 11, 11:30 काय 12 पण वाजलेले असतील, कारण आज रविवार आहे. अगदी निवांत दिवस एकदम असा वाटतोय की असा चाललेला आहे बस, आणि काही काम नाहीये अजूनपर्यंत. मस्त ऑमलेट चपाती वगैरे खाऊन घेतली सकाळी, पूजा वगैरे पण झालेली आहे. आणि आता मी इथे पुन्हा ठेवलेले आहेत अंडी बॉईल करायला, कारण अंड्याचा मस्त असा मी रस्सा बनवणार आहे बॉईल एगचा. आणि त्यानंतर मग थोडं कपाट आवरायचं आहे आज, कारण ना आता मध्ये राजेशच्या लग्नासाठी जाताना किंवा मग आणि कुठे बाहेर मला जायचं होतं, माझ्या मित्राच्या घरी पूजा होती तिथे जाताना ते कपडे काढायचे पुन्हा ठेवायचं, यामध्ये ना कपाट पूर्ण आता असं ना व्यस्त झालेलं, अस्तव्यस्त झालेलं आहे. त्यामुळे ते आता पुन्हा व्यवस्थित आपण करणं गरजेचंच आहे. सो मी आता ते करायला घेईन आणि इथे तोपर्यंत अंडी पण शिजतील. सो त्यानंतर मग बघूया, मला शिवायला पण बसायचं आहे. तर रविवार असल्यामुळे ना खूप काय प्लॅन्स तर केलेले आहेत आणि आता सध्या 10 दिवसाची मी सुट्टी दिली ना, त्यामुळे सगळे दिवस सारखे झालेत. जरा या बाहेर पण जायचं आहे, म्हणजे आपले नातेवाईक आहेत त्यांच्याकडे भेटायला वगैरे पण जायचं आहे, पण पाहू ते सगळं कसं मॅनेज होईल त्या प्रकारे. तर चला, आणि दर्शन पण नाहीये, कारण दर्शन आपला कालच परवा संध्याकाळी गेलेला, तर ते बहिणीकडे आणि तिथून तो गेलेला आहे गजानन महाराजांचं दर्शन करायला शेगावला. तर आज सकाळी तो येऊन पोहोचणार होता, तर आता तो कल्याणला आलेला आहे आणि मस्त तिथेच आज आहे त्यांची वस्ती, कदाचित संध्याकाळी येईल पण. सो चला मी आता सुरुवात करते, आधी कपाट आवरायला घेते आणि ही अंडी आता शिजत आलेली आहेत, दाखवते. हे पहा मस्त एकदम. ओ हो हो, नमाने आणलाय रसगुल्ला. तर माझी फ्रेंड आली होती आणि तिने येताना आणलेला होता रसगुल्ला. तर मस्त एकदम नमाला रसगुल्ला आवडतात. तिने ऍक्च्युली आणले होते रसगुल्ला प्लस अजून काय करते गुलाबजामुन, पण नमाला गुलाबजाम आवडत नाही, जास्त रसगुल्ले आवडतात. तिने मला ऑप्शन दिलेला, याच्यातले तुला कोणता पाहिजे घे. तर मी म्हटलं रसगुल्ले दे, कारण मला गुलाबजाम आवडले तरी सुद्धा नमाला रसगुल्ले आवडतात, यासाठी मी ते सिलेक्ट केलं. So Namrata, this is for you. ठीक आहे,
thank you.
चलो तर आता थोडं बाईट खाऊन घेतलं बस तेवढंच मला. आता मी कपाट काढते आणि तू पण मला हेल्प कर. बस.
चला थोडं, ओ वेळ बघा, 1 वाजत आलाय आणि I thought that की वाजले असतील आता, 12 वाजत आले असतील. कपाटातले कपडे, बस ना बस, नो प्रॉब्लेम. कोणाला काय करायचं त्यांनी ते करायचं. आणि कपाटातल्या साड्या, हे बघा कपाटातल्या साड्या कशा झाल्यात, याच्यातल्या साड्या बघा कशा काढून काढून असं नुसतं झालेलं आहे. या नऊवारी साड्यामध्ये काढल्या होत्या त्या, सगळंच असं आहे. सो चलो स्टार्ट करूया. एका तासाचा टार्गेट ठेवणार तर होणार, नाही तर मग ते होणार नाही. चलो स्टार्ट. आणि हास्य जत्रा, नमाची हास्य जत्रा नेहमी चालू असते. हा नवीन ड्रेस, जीन्स पॅन्ट, साड्या बघा कशा कोंबल्या गेल्या आहेत. ओ my God, oh no, कुठे अडकली ना साडी तर, हा अडकली ना म्हटलं तर ह्याच्यामध्ये अडकलीच ती शेवटी. चला, हो हो, चला, एवढे कपडे आता मी बाहेर काढले, ते आधी घडी करते, मग बाकीचे ओढून काढते सगळे. चला आता नम्रताला हवी होती कैची, कारण नम्रता थोडे ना तिने नवीन ड्रेस आणलेले आहेत, ते ऑल्टर करायला बसलेली आहे. आणि मी पण सांगितलं की जर माझं काय असेल तर ऑल्टर कर, पण तिला तेवढं जमणार नाही, ते मी नंतरच बघेन, कारण काही कटिंग वगैरे करायचं असेल मग त्यावेळेला तिला जमत नाही. आणि आता ना एवढे कपडे कपडे आहेत, बापरे, असं वाटतं की नेहमी महिन्यातून एकदा तरी मी कपाट लावतेच, तरी कपडे ना अगदी असे कोंबल्यासारखे झालेले असतात. तर आता सगळंच काढावं लागतं, असं पण नाही आहे की वरच्यावर काढलं आणि नंतर आहे तसंच ठेवूया, तसं पण जमणार नाही. तर त्यासाठी मला सगळंच व्यवस्थित काढून पुन्हा मग ते कसं मला थोडं अरेंज करावंच लागतं आणि प्रत्येक वेळेला थोडं थोडं मी बदलत असते. तर हे पहा, हा ब्लाऊज जो आहे म्हणजे साडीतला ब्लाऊज आणि लेहंगा मी शिवलेला जो, ते अजूनही घालण्याचा काहीच मुहूर्त निघत नाही आहे, पण ब्लाऊज तर एवढा सुंदर झालेला आहे. खरं तर याच्यावर मला ओढणी मागवायची आहे, का ओढणी आणली नाही आहे अजूनपर्यंत, त्यासाठी ना ते असंच पडून आहे. आणि हे पहा, ह्याच्यातल्या पण सगळ्या अर्ध्याच्या वर साड्या बाहेरच काढल्या गेल्या आहेत. म्हणजे नेसायला काढली ना की ती आतमध्ये पुन्हा ठेवता येत नाही, म्हणून त्या मग पडून राहतात बाहेरच. आणि पहा हा माझा लेहंगा एवढा सुंदर झालाय, छान झालाय, पण आता कधी याचा मुहूर्त येईल मला कळत नाहीये. मला तर असं वाटतंय की आता थेट ना दसऱ्याच्या वेळेला जेव्हा गरबा खेळायचा असेल तेव्हाच काय ते त्याचा निकाल लागेल. सो चला, ॲज it is दरवेळेसारखं त्याला ठेवून दिलं.
आणि ह्या ज्या साड्या आहेत ना, ह्या कधीतरी काही घरी असेल, सणवार असेल तेव्हा नेसायच्या आहेत, म्हणून मी ब्लाऊज वगैरे पण शिवून रेडी करून ठेवलं, पण तेही मी अजूनपर्यंत नेसलेलं नाही आहे. आणि आता हल्ली ना गरम पण एवढं वाढलं आहे, त्यामुळे साडी नेसण्याची काही इच्छाच होत नाही लवकर. कुठे जाणं येणं असेल त्यावेळेला मात्र मी साडीच घालते, कारण कसं साडी नेसल्यावर आपण अगदी कुठे जाण्या येण्यासाठी असं वाटतं की छान. आणि इथे आता माझं चाललेलं, तेवढ्यात आई आहेत ना त्या पण आल्या आणि त्यांनी तर बघून त्या हसायलाच लागल्या की एवढा सगळ्या कपड्यांचा ढेर तू काढून बसलेली आहेस, आता हे कधी काय व्हायचं तुझं. तर म्हटलं तासभराचं मी टार्गेट ठेवते, एका तासामध्ये कंप्लीट करायचं म्हणून मी विचार केलेला आहे, तर पाहू आता. आणि मग सगळं साड्या कशा ठेवायच्या काय, तर मी ही साडी ना आधी सुरुवातीला मी ब्लाऊज आतमध्ये ठेवून त्याला मस्त फोल्ड केलेलं होतं, पण नंतर मग मला असं वाटलं की नको, जर बाहेर हँगरला लावल्या की किती झालं कपाटात असल्या तरीसुद्धा ना हँगरच्या साईडला म्हणजे वरच्या साईडला थोडीशी धूळ बसते आणि मग साड्या ना काळवटतात तिथे. तर मग अशा ह्या साड्या ज्या आहेत ना त्या कधीतरी घातल्या जातात, त्या आतमध्ये पॅक केलेल्याच बऱ्या. सो यामुळे मी आता ती साडीसुद्धा आतमध्ये ठेवली आणि बाकीच्या ज्या साड्या आहेत ना बॉर्डरच्या त्या पण आतच ठेवल्या. आणि एवढं सुंदर हे ऑर्गनायझर मी शिवलं आहे ना की मला स्वतःलाच नेहमी मी बघते, मला आवडतं आणि असं वाटतं की अजून असे एखाद दोन मी ऑर्गनायझर शिवले तर भरपूर कपडे याच्यामध्ये बसतील. सो आता नम्रताचं चालू होतं अजून शिवायचं, कारण धागे वगैरे निघाले ना तर खूप प्रॉब्लेम होतो, पुन्हा धागा भरा, रीळ भरा. तर मी आली नाही तर किचनमध्ये, कारण मला स्वयंपाक पण पाहायचा होता. तर ते करता करताच म्हटलं थोडंफार इथे सुद्धा लक्ष देऊया. तर अंडी उकडलेली होती, तर नम्रताने कांदा वगैरे कट करून मसाला वाटून ठेवून घेतला आणि मग ती शिवायला बसलेली. त्यामुळे आता इथे ना मला फोडणी करायला खूप अगदीच कमी वेळेत झालं. तर तेलामध्ये टोमॅटो घातला, थोडा परतून घेतल्यानंतर ह्याच्यात लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला, जो रेडीमेड गरम मसाला माझ्याकडे आहे ना तोच मी याच्यामध्ये घातलेला आहे. आणि अंडी जी आहे ती अशी मी कट करून दोन भागामध्ये अशी उलट करून ठेवली. त्याच्याने ना जे आतलं येलो असतं यॉक, त्याचं पण म्हणजे त्याला पण चव खूप छान लागते. आणि अंडी मस्त अशी तेलामध्ये थोडीशी अशी शिजतात, तर चव खूप छान येते. आणि नंतर हवं तर थोडंसं पाणी घालू शकतो. सो असा माझा हा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.